झालं सुरू. सगळ्यांना जय भीम, दोस्ती जिंदाबाद. संपूर्ण महाराष्ट्रभरातून आज माझ्या वाढदिवसासाठी खूप खूप शुभेच्छा आलेल्या आहेत, लोकांच्या मंगलकामना आलेल्या आहेत आणि खूप लोकांनी मेसेजवर, इन्स्टावर, FBला फोन करून, स्वतः प्रत्यक्षात भेट देऊन फोन करून शुभेच्छा दिल्यात. महाराष्ट्रातल्या जनतेचं हे एका शाहिरावरचं प्रेम जे आहे ते असंच राहावं असं मला वाटते आणि मागच्या वर्षापेक्षा या वर्षी जास्त लोकांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर मला असं वाटते की ज्यांना ज्यांना रिप्लाय देणं शक्य आहे सगळ्यांना रिप्लाय देणं सुरू आहे. अजून फोन सुरू आहेत. तर सगळ्यांचे आभार. असंच प्रेम राहू द्यात सगळ्यांचं आणि भरभरून या सांस्कृतिक लढाईला आपण पुढे नेऊयात आणि ही भीम जयंती उत्साहात साजरी करूयात.
गाण्याबद्दल.
आजच एक भीमगीत, नवयांची जी भीमगीतं येणार आहेत भीम जयंतीची, त्यातलं पहिलं भीमगीत आज रिलीज झालंय युट्यूब चॅनलवर नवयांच्या, बाबासाहेबांचे उपकार या टायटलचं, जे महिलांसाठी बाबासाहेबांचं काय योगदान आहे आणि महिलांनी त्याचे कसे उपकार मानले पाहिजेत यासाठीचं गीत, पहिलं गीत अपलोड केलेलं आहे. ऑनलाईन प्लॅटफॉर्मला सगळीकडे उपलब्ध आहे. तर सगळ्यांनी बघा, भरभरून प्रतिसाद द्या आणि आभारी आहे सगळ्यांचे. वाढदिवस साजरा करूयात.
पेटवा.
कापू का? कापू का?
वा, हॅपी बर्थडे.
हा, दुसरं का?
Happy birthday to you. Happy birthday to
ती खिडकी उघड जरा.
वा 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 वा.
केकवर गेलं रे सगळं ते.
नाही, काय ते झटकलं की झालं का?
हा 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 तसंच तसंच.
घे सचिन. ए, थांब जरा, थांब जरा, केक वर येते सगळं.
अरे, फोटो काढा, फोटो.
हा, एक मिनिट.
धर आई, आई धर. अभंग, अभंग.
जा बघ.
आई आहे शीतलताईची आणि महाराष्ट्रभरातले आमचे सगळे चळवळीचे सहकारी आहेत त्या ठिकाणी.
इकडे इकडे.
वा.
आपण गिफ्ट देतो.
या बघ. इकडे बघ.
बघा गिफ्ट.
My God.
ताई.
काय मला माहित नाही, आता फोडून बघतो काय गिफ्ट.
आपण गल्ल्यात साठवलेलं gift.
आजी आहे.
शीतल घे.
हे सांगा याच्याबद्दल.
ताई, थोडंसं जवळ.
सांगा सांगा.
हे एक वादक आहे तुणतुण म्हणून आणि मी आराध्या आहे. माझी मुलगी शाहीर आहे. मी आराध्यातर्फे त्यांना
वा वा वा
क्या बात आहे. हे माझ्या आईनं मला सगळ्यात दिलेलं सगळ्यात सुंदर गिफ्ट.
वा.
बुके कुठे ठेवलं?
वा वा वा.
तुमचं गिफ्ट.
वा वा वा.
आमचं
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तिथं नाही दादा, दोनच मिनिटं देते.
हे घे. शीतल.
हे
गिफ्ट.
थांबा ना.
घ्या घ्या.
हे केक द्या सगळ्यांना आता.
घ्या ना.
असंच आहे.
हा पण
हे काढ.
दोघांच्या हस्ते घ्या.
धन्यवाद अनिकेत, त्रिवेणी, धन्यवाद. मस्त.
वा.
Thank you, thank you.
आकाश भाऊ आले, त्यांच्याकडून काहीतरी.
सरपंच साहेब आलेले आहेत.
हे अरे, गिफ्ट कशाला लागेल?
नाही नाही नाही, असू दे, असू दे.
सतीश.
बरं ठीक आहे, आता बाकीचे गिफ्ट आम्ही आता दाखवत नाही.
मी पण नाही, मुद्दामून आणलंय.
फोटो
कुठे म्हणतो ते डायरी घेतले, पण आम्ही मुद्दामून आणलं फुलं दिली.
बरं, शेवट शेवट काय म्हणायचं आहे का तेवढं सांगा.
सगळ्यांचे आभार. दोस्ती जिंदाबाद. असंच प्रेम राहू देत आणि भेटत राहूया आपल्या गाण्यांमधून. जयंतीला भेटूयात उत्साहात, ही जयंती साजरी करूया. जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम.